दरम्यान बीड प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे असं Anjali Damania यांनी म्हटलंय. हत्या प्रकरणाची खुली चौकशी करा अशी मागणी देखील दमानिया यांनी केली. सर्वांवर कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं अशी माहिती देखील दमानिया यांनी दिली. बीडमध्ये बंधुनामावलीप्रमाणे अधिकारी असले पाहिजेत असंही दमानिया यांनी म्हटलंय. Anjali Damania यांनी या सगळ्या प्रकरणासंदर्भामध्ये मागणी केली आहे. बीड प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे असं दमानिया यांनी म्हटलंय. हत्या प्रकरणाची खुली चौकशी करा असंही Anjali Damania यांनी म्हटलंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अंजली दम-, Anjali Damania या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
बीड जिल्ह्यातला कुठलाही पोलीस अधिकारी खरी चौकशी करू शकणार नाही, कारण जे जे अधिकारी आहेत ते सगळे कराडांच्या मर्जीतले आहेत, त्यांच्या आशीर्वादाने तिथे आलेले आहेत आणि कुठच्याही परिस्थितीत ही एस I T चालणार नाही. सगळे अधिकारी जिल्ह्याबाहेरचे असावे, वेगवेगळ्या जिल्ह्याचे असावे, म्हणजे एक प्रकारचं जे कनायवन्स आपण म्हणतो ते होणार नाही. आता जी चौकशी चालली आहे ती सगळी चौकशी ऑन कॅमेरा घेण्यात यावी, कारण लोकांचा आता पोलीस डिपार्टमेंट सीआयडी वरनं विश्वास उठत चाललाय आणि आताच्या घटकेला हा विश्वास परत पुनर्स्थापित करण्यासाठी सगळे इन्व्हेस्टिगेशन हे ऑन कॅमेरा घेण्यात यावे आणि वाल्मिक कराड जिथे राहतोय त्या जागेवर सीसीटीव्ही कॅमेराज लावण्यात यावे.